चिखली ग्रामसेविकेच्या बदलीचे आदेश निघताच आमरण उपोषण सुटले. आमदार खताळ यांच्यासमोरच ग्रामस्थांनी केल्या ग्रामपंचायत प्रशासनाच्या तक्रारी. चिखली ग्रामपंचायतीच्या कारभाराविरोधात ग्रामस्थांनी पुकारलेल्या आमरण उपोषणाला अखेर यश आलं आहे. ग्रामसेविकेच्या बदलीचे आदेश निघताच उपोषणकर्त्यांनी आंदोलन मागे घेतले. या संदर्भात आमदार अमोल खताळ यांनी मध्यस्थी करत प्रशासनाला योग्य ती कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या. ग्रामपंचायत प्रशासनाने ग्रामसभा न घेता ग्रामसभेचा बनाव करत खोटा ठराव करून जबाब घेत पंचनामा केला. तसेच खोटी माहिती देऊन साठवण तलावाच्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांकडून आदेश घेऊन प्रशासनाची दिशाभूल केली. इंदिरा आवास योजनेचे विनाआदेश घरकुल पाडल्याबाबत चौकशी करून दोषींवर कारवाई करावी. तसेच जलजीवन योजनेच्या कामाची चौकशी करून त्यात दोषी असणाऱ्या व्यक्तींवर गुन्हा दाखल करावा. जलजीवन साठवण तलावाऐवजी पर्यायी व्यवस्था करून ती योजना कार्यान्वित करावी. या विविध मागण्यांसाठी चिखली ग्रामपंचायतीसमोर भारत हासे, संजय नेहे, उमेश हासे, गणेश हासे, रमेश हासे, किसन फटांगरे, सदाशिव हासे, बाबासाहेब हासे, नंदू हासे, किशोर हासे, बाळासाहेब हासे व भास्कर हासे, अरुण हासे हे सर्व ग्रामपंचायत समोर आमरण उपोषणाला बसले होते. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.
नुसार आपण त्या जागेचं सध्या काम पूर्णतः स्टॉप करायला लावतोय. तुमच्या भावनेचा आदर करू, अधिकाऱ्यांशी चर्चा करून पर्यायी व्यवस्था आपल्याला काय करता येईल त्याबाबत चर्चा करूया. प्रांतसाहेब मागच्या आठवड्यात येऊन गेले तिथं, बरोबर ना? तर प्रांतसाहेबांची सोमवारी मी सूचना करतो त्यांना सुद्धा काय करायचं ते त्यानुसार करूया. पहिला विषय तो क्लिअर झाला. दुसरा विषय, जे घरकुल पाडले पोलीस स्टेशनला तुम्हाला लेखी लिहून दिलं, त्या उपर त्यांनी केलं नाही, तर उद्या तुम्ही जा, त्यांच्यावरती जे काही गुन्हे दाखल करायचे ते दाखल करून टाका. मी पोलिसांना सूचना देतो त्याच्यामध्ये. आणि तिसरा विषय जो आहे, परवापासून चौकशी ते करताय, दहा दिवसामध्ये ते चौकशी करतात.
घराच्या नोंदी आम्हाला उतारे देत नाही त्यांना विचार.
काढा आदेश लगेच.
साहेब, मी चुकीचं काही केलेलंच नाही.
ही पद्धत बोलण्याची नाही तुमची.
नाही साहेब, मी बोलत नाही
तुम्ही काय बोलताय?
नाही सर, आम्ही काही बोललेलोच नाहीये आणि काय चुकीचं केलं
साहेब, मी माझं मत मांडते.
दोन मिनिटं, दोन मिनिटं. तुम्ही काय बोललाय? आदेश लगेच काढा.
साहेब, मी काही चुकीचं केलेलंच नाही. मी कुठं अपहार, त्यांनी माझ्यावर धडधडीत अपहाराचा आरोप केला, मलिदा खाल्ल्याचा आरोप केलाय. तुम्ही सिद्ध करा ना आधी, मग आरोप करा साहेब.
ठीक आहे ना, सापडल ना त्याच्यामध्ये, सापडल ना त्याच्यामध्ये काहीतरी. नाही सापडलं तर आहे ना.
मग सापडू द्या ना सर, आमचं म्हण विनंतीच ती आहे.
तुम्ही कोण? तुम्ही कोण?
मी ग्रामपंचायत सदस्य, माझ्यावरती आरोप केलेला आहे भास्कर मारुती शिनारे.
तुमच्यावरती आरोप आहे ना. हा, मग काय जे होईल ना त्याच्यामध्ये ते हे करतील.
हा, मग भाऊ द्या ना आमच्यावरती आरोप सिद्ध.
हा, मग जे होईल ते होईल त्याच्यामध्ये.
हा होईल ना, आम्ही सामोरं जायला तयार आहे.
पण तुम्ही ज्या पद्धतीने ॲटिट्यूडने बोलताय ना, ॲटिट्यूडने नका बोलू तुम्ही.
शांततेने बोला ना आमदार साहेब.
अहो मग आता काय आमच्यावरती एवढा अटॅक चाललाय सर, आम्ही विनंतीच करतोय ना.
थोडं थोडं व्यवस्थित. हो, दोन मिनिट. ओ दादा, दादा दोन मिनिटं, मी मॅडमशी बोलतोय. तुमचा जो ॲटिट्यूड आहे ना तो चांगला नाही. सरकारी कर्मचारी आहेत आपण, कर्मचाऱ्यासारखं राहा, समजलं का? लोकप्रतिनिधी समोर तुम्ही सांगताय का? लगेच ऑर्डर काढा साहेब, यांची ऑर्डर आजच्या आजच निघली पाहिजे.
साहेब.
सर, आपण त्या जागेचं सध्या काम पूर्णतः स्टॉप करायला लावतोय.